विधानसभेच्या जागांवरनं mavia मध्ये सुद्धा जोरदार रस्सीखेच आपल्याला बघायला मिळते. लोकसभेला mavia मधील मित्रपक्षांना जागा सोडल्या, विधानसभेला सोडणार नाही. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते bhaskarjadhav यांनी ही भूमिका मांडलेली आहे. नागपूरमध्ये ठाकरेंची सेना 7 जागा मागणार आहे. रामटेक आणि अमरावती की जागा सोडणार नाही असंही पुढे bhaskarjadhav यांनी म्हटलेलं आहे. तर काँग्रेसच जास्त जागा जिंकणार असं विधान नाना पटोले यांनी केलंय आणि प्रत्युत्तर दिलंय. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. चेतन सावंत आपले प्रतिनिधी सोबत आहेत. चेतन, लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि त्यानंतरपासूनच महाविकास आघाडीमध्ये कोण छोटा भाऊ कोण मोठा भाऊ या सगळ्या चर्चा सुरू झाल्या. काँग्रेस आणि ठाकरेंची shivsena या सगळ्यामध्ये आपल्याला आघाडीवरती दिसते आणि आता सुद्धा तशाच आशयाच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आपल्याला महाविकास आघाडीमधनं येताना दिसत आहेत. चेतन.
गुरु, खरं आहे. खरं तर लोकसभेचा निकाल जर आपण पाहिला तर या निकालामध्ये महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात जास्त जागा आहेत या काँग्रेसला मिळाल्या आहेत. त्यानंतर शरद पवार यांनी ज्या 10 जागा घेतल्या होत्या त्यापैकी 8 जागा म्हणजे सर्वात उत्तम स्ट्राईक रेट कोणाचा असेल तर तो शरद पवारांचा आहे. आणि त्यानंतर ठाकरेंची shivsena ज्यांनी 21 जागा घेतल्या आणि 9 जागेंवर त्यांचा विजय झाला. खरं तर हे महाविकास आघाडीचं सूत्र होतं लोकसभेचं. मात्र आता विधानसभेपूर्वी आपण पाहिलं असेल लोकसभेच्या निकालाला धरून म्हणजे लोकसभेच्या निकालाच्या निष्कर्षणावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष वारंवार एक गोष्ट म्हणत आहे की विधानसभेसाठी आमची 288 जागेची तयारी पूर्ण झाली आहे. याचाच अर्थ सर्वात जास्त जागा या काँग्रेसला पाहिजे आहेत आणि काँग्रेस या महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ बनण्याचा प्रयत्न करत असल्याचे हे एक उदाहरण आपण पाहू शकतो की वारंवार प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे सांगतायत की आमच्या 288 जागेची पूर्णपणे तयारी झाली आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर ठाकरेंची shivsena, ठाकरेंच्या शिवसेनेनी पुन्हा एकदा दाखवलं आहे की जे काही राजकारण घडलं होतं, जे काही विश्वासघात उद्धव ठाकरेंबरोबर झाल्याचं म्हटलं जात होतं, त्यानंतर जी उभारी उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे त्या उभारीनंतर त्यांचं देखील कुठेतरी त्यांच्या जागा अधिक जागा घेण्याचा जो त्यांचा प्रयत्न आहे तो देखील सुरू आहे. कारण की काही जागांमध्ये जसं सांगलीच्या जागेचं आपण उदाहरण घेऊया, सांगलीची जागा ही काँग्रेसकडनं घेऊन ठाकरेंच्या शिवसेनेने तिथे उमेदवार दिला होता, मात्र त्या उमेदवाराला डिपॉझिट देखील त्या उमेदवाराचं जप्त आलं. त्यामुळे अशा जागेंचा पुन्हा विचार करू नये असं देखील अंतर्गत ठाकरेंच्या शिवसेनेमधील नेते म्हणत आहेत. कारण की अशा जागा काहीच कामाच्या नाही जिथे आपला उमेदवार जिंकून येऊ शकत नाही. त्या उलट रामटेकची जागा असेल, जसं तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे रामटेकच्या जागेमध्ये गेल्या अनेक काळ ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार दिला जातो आणि तिथे ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार विजयी होतो, मात्र ती जागा देखील सोडण्यात आली होती. त्यामुळे कुठेतरी गणित ही महाविकास आघाडीची लोकसभा निवडणुकीदरम्यान फसलेली होती. त्याचाच अभ्यास आता पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू झालेला आहे. ठाकरेंची shivsena असेल, काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शरद पवार गट, या तिन्ही पक्षांनी आणि इतर घटक पक्ष यांना घेऊन जागेचा फॉर्म्युला आता ठरवत आहे.
बरोबर.
आज सकाळी देखील संजय राऊत यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. कुठेतरी विधानसभेला अवघा काही काळ बाकी आहे, 2 ते 3 महिन्यात आचारसंहिता लागू शकतात, त्यापूर्वी जागा वाटपाचा जो हा फॉर्म्युला आहे हा सेट केला पाहिजे.
बरोबर, लोकसभेतल्या यशानंतरची खरं तर महाविकास आघाडीची परीक्षा असणार आहे.
उमेदवाराला.
चेतन, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.